Kopargaon मतदारसंघातील विविध विकास कामे मार्गी लावून वचनपूर्ती करणारे कोपरगाव तालुक्याचे विकास रत्न, सर्वसामान्यांचा आधार, कोपरगाव तालुक्याचे कर्तव्यदक्ष आमदार माननीय श्री आशुतोष दादा अशोकराव काळे साहेब, आपणास वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री रमेश पांडुरंग गवळी, जिल्हा अध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस ओबीसी सेल, अहमदनगर उत्तर जिल्हा अध्यक्ष, प्रांतिक तैलिक महासभा, माजी नगरसेवक, कोपरगाव नगर परिषद सदस्य, साईबाबा तपोभूमी व्यवस्थापन समिती अध्यक्ष, संत जगनाडे महाराज बहुउद्देशीय सेवाभावी ट्रस्ट, कोपरगाव.